S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धक्कादायक घटना, इंदिरानगरमध्ये पती पत्नीची मुलीसह आत्महत्या, सर्वत्र व्यक्त केली जात आहे हळहळ. सविस्तर वृत्त असे, इंदिरानगर भागात एका घरात तीन जणांनी आत्महत्या केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. आत्महत्या का केली याचे निश्चित कारण पुढे आले नाही. शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ही माहिती पोलिसांना कळविली आहे. आई, वडील आणि मुलगी अशा तीन जणांनी आत्महत्या केली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत हे कंपनी कामगार होते. विजय माणिकराव सहाने वय वर्ष चाळीस, त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी विजय सहाने वय वर्ष छत्तीस आणि मुलगी अनन्या विजय सहाने अशी आत्महत्या केलेल्या तिघांची नावे आहेत. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. परंतु या घटनेने संपूर्ण नाशिक शहराला हादरा बसला आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.